नमस्कार, मी BHAUSAHEB KASBE. स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये. महिलांसाठी एक अत्यंत मोठी बातमी आहे. जे लाडक्या बहिणी आहेत त्यांच्यासाठी पण एक आनंदाची बातमी आहे. मुख्यमंत्री Annpurna yojana या मुख्यमंत्री Annpurna yojana याबाबत एक मोठी अपडेट समोर आली आहे. एक मोठी खुशखबर, मोफत तीन गॅस अनुदान खात्यात जमा होतील. एक मोठी खुशखबर समोर आली आहे. मोफत तीन गॅसचे अनुदान खात्यात जमा होणार अशी एक मोठी अपडेट समोर आली आहे. मुख्यमंत्री Annpurna yojana ही राज्यातील महिला लाभार्थ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाकांक्षी आणि दिलासा देणारी एक योजना आहे. या योजनेअंतर्गत प्रधानमंत्री उज्ज्वला गॅस योजनेच्या आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र ठरलेल्या महिलांना दरवर्षी तीन गॅस सिलेंडर मोफत दिले जातात. अनेक दिवसापासून महिला लाभार्थी या अनुदानाचा निधी कधी वितरित होणार याची वाट पाहत होत्या. त्या प्रतीक्षेला आता पूर्णविराम मिळाला आहे. राज्य शासनाच्या माध्यमातून या अनुदानाचे जे काही वितरण आहे ते लवकरच सुरू होण्याच्या दिशेने एक महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. या निधी वितरणाच्या मंजुरीमुळे राज्यातील पात्र महिला लाभार्थ्यांना मोठा दिलासा हा मिळणार आहे. अनुसूचित जमातीसाठी आदिवासी विकास विभाग आणि खुल्या प्रवर्गासाठी अन्न नागरिक पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागामार्फत स्वतंत्रपणे निधी उपलब्ध करून दिला जाणार आहे. पात्र असलेल्या महिलांना पात्र असलेल्या महिला लाभार्थ्यांना गॅस सिलेंडरसाठी जे पैसे भरले आहेत ते पैसे आता अनुदानाच्या स्वरूपामध्ये थेट त्यांच्या बँक खात्यात वितरित केले जातील. यामध्ये यामध्ये प्रधानमंत्री उज्ज्वला गॅस योजनेअंतर्गत मिळणारे दोनशे रुपयाचे अनुदान वगळता उर्वरित रक्कम समाविष्ट असेल. या शासन निर्णयामुळे योजना बंद होणार की योजना बंद होणार की काय याविषयी निर्माण झालेल्या शंका आता दूर झाल्या आहेत आणि लवकरच लाभार्थ्याच्या खात्यात अनुदानाचे पैसे जमा होण्याची प्रक्रिया ही सुरू होणार आहे. या योजनेचा निधी वितरणासंदर्भात सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी राज्य शासनाच्या माध्यमातून एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय म्हणजेच जी आर हा निर्गमित केला होता.
हा निर्णय मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत प्रलंबित असलेल्या देयकाच्या अदायकीसाठी निधी वितरित करण्यासंबंधी मंजुरी दिली होती. या योजनेसाठी अनुसूचित जाती एस सी आणि अनुसूचित जमाती एस टी प्रवर्गातील एकूण पन्नास कोटी रुपयाचा निधी, तर या निधीसाठी पन्नास कोटी रुपयाचा निधीची जी काही तरतूद आहे ते करण्यात आलेली आहे. या तरतुदीनुसार सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाने अनुसूचित जाती आणि जमातीतील महिला लाभार्थ्यासाठी तीस कोटी रुपये इतका निधी वितरित करण्यास मंजुरी दिली आहे. हा निधी आर्थिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस मधील अनुसूचित जातीच्या लाभार्थी महिलांना दिलेल्या अनुदानापोटी तेल कंपन्यांनी सादर केलेल्या प्रलंबित देयकाच्या प्रतिपूर्तीसाठी वापरला जाईल. तर जो काही अनुदान आहे, जे काही सबसिडी आहे, आता शासनाने सतरा नोव्हेंबरला याबद्दल जी आर घोषित केला होता आणि जी आरमध्ये स्पष्ट उल्लेख पण झाला होता. ज्या लाभार्थ्यांनी समजा लाडकी बहीण योजनेमध्ये जे लाडक्या बहिणी पात्र आहेत अशा लाडक्या बहिणींना पण जो काही सबसिडी आहे त्याची जे काही रक्कम आहे ते वाढीव होणार आहे आणि गॅसचे दर पण कमी होणार आहेत. सर्व लाभार्थी महिलांना तीन गॅस हे तीन गॅस सिलेंडर मोफत मिळणार आहेत. तीन गॅससाठी ज्या लाडक्या बहिणींनी पैसे भरले असतील ते पैसे तुम्हाला आता मिळणार आहेत. चॅनल जर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुमच्यापर्यंत मिळत राहतील. भेटूया नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.